मुकणे आहे म्हणते. लवकर लग्न करा तर लग्नाले मातला म्हणते, नका करू तर बियाले ठेवलाय म्हणते. त्याच्या घरी रोज रोज जा, काम धंदा नाही म्हणते. नका जो तर अहंकारी आहे म्हणते. बायकोचा ऐका तर बायकोचा भाड्या आहे म्हणते. नका ऐकू तर काहीतरी गडबड आहे म्हणते. मी आता माझ्या व्हेन्यू गाडीनं आलो, मला लोक म्हणते दादा तुम्हाला मोठी गाडी पाहिजे. दोन दिवसानं इनोवा घेतो तर लोक म्हणते लय पैसे छापते. लोक बोलल्याशिवाय राहत नाही. लोक आता साहेब तुम्हाला बोलते, आम्हाला बोलते, आम्हाला म्हणणं म्हणते, आम्हाला म्हणते बरं आहे म्हणते तुमचं, आज ह्या गावात उद्या ह्या गावात नऊ नऊ रंगाचं नऊ नऊ ठावाचं खाले भेटते म्हणते. त्याला मी म्हटलं चलून पाय माझ्यासोबत तीन दिवस करून पाय प्रवास, खाऊन पाय बाहेरचं, नाही मुळव्या संघटनेचा जिल्हाध्यक्ष झाला तर म्हणजो. आवला लोक बोलते, लोक आम्हाला बोलते, लोक तुम्हाला बोलते. हा लोक कुठपर्यंत बोलते, लोक त्या ज्ञानोबारायाला बोलते, त्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी गुणार्थ का ग्रंथ लिहिला, त्या ज्ञानोबारायाला बोलते, त्या तुकोबारायाला बोलते, त्या तुकोबारायांचा गाथा इंद्रायणी तला त्या तुकोबारायाला बोलते. आल्या आल्या कुणाला म्हणत होते, सोपान दादा तुमच्यासारख्या वक्त्याचं ऐकू ऐकू म्हणे आजकालचे लहान लहान लेकरं येड्यासारखे बोलायला लागले म्हणे. मला माझ्यासारख्या वक्त्याचं ऐकू ऐकू जर आजकालचे लहान लहान लेकरं येड्यासारखे बोलायला लागले, त्या ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी तुकोबारायांचा गाथा ऐकू ऐकू माझ्यासारखे रेडे सुद्धा दादा बोलायला लागले. दादा समजने वाले को इशारा. आपण बोलल्याशिवाय राहत नाही, पण फुटेज जास्त देत नाही दादा. जे जे बोलले.